अठ्ठावीस जानेवारी, good morning India, good morning Maharashtra.
T V Bulandsena news network, आवाज स्वराज्याचा, एकमेव स्वराज्याचे रोखठोक मराठी चॅनल टी व्ही बुलंदसेना नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे.
गुरुमाता सप्तशृंगी माता गुरुमाता सप्तशृंगी की जय.
नाशिक येथील सप्तशृंगी गडाचं देवीचं लाईव्ह दर्शन. जालना जिल्ह्यातील मुख्यालय असल्या ठिकाणी पोलीस मैदान या ठिकाणी पालकमंत्री अतुल सावे यांच्या उपस्थित झ- झेंडावंदनचा कार्यक्रम संपन्न होऊन या ठिकाणी उत्साहित प्रजासत्ताक दिन सोहळा संपन्न झाला. यानिमित्त जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी कार्यकर्ते उपस्थित होते. तर मुंबईमध्ये सुरेश गवळी आणि प्रदेश सरचिटणीस सत्संग मुंडे यांच्या उपस्थित झाली बैठक. प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थित झेंडावंदन संपन्न झाले. याच निमित्ताने जालना लोकसभेचा आढावा घेण्यात आला आहे. मुंबईहून नवी मुंबईचे आमचे प्रतिनिधी सांगतात, काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकाळी येऊन या ठिकाणी मनोज जरांगे आणि त्यांच्या स- सहकार्यासोबत चर्चा केली आणि नंतर मराठा आरक्षणाच्या संबंधी सकाळचा जी आर दाखवण्यात आला आणि त्यामध्ये सांग सांगितलं की शासन निर्णयाप्रमाणे आम्ही मुख्यमंत्री या नात्याने मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकार्याच्या सर्व मागणी मान्य करतो. मात्र या सर्व मागण्यानंतर मनोज जरांगे आपल्या परतीच्या प्रवासाकडे अर्थात जालन्याकडे निघाले, हे विशेष. तर जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील म्हणाले की जालन्यापासून तर मुंबईपर्यंत मनोज जरांगे लढाई लढले, आता मुंबईपासून तर पुढची लढाई जी राजकीय आहे ती लढाई आमच्या स्टाईलने लढू आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढू. तेही बुलंदसेना. बुलढाण्यातील मलकापूर या ठिकाणी एका दैनिकाच्या पुरस्कार वितरणाच्या निमित्तानं विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे, खासदार रक्षा खडसे, जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील, बच्चू कडू आणि संजय गायकवाड एकत्र येणार.